तर नीलम गोऱ्हेंनी दिलेल्या मर्सिडीज दाखवाव्यात असं ठाकरे म्हणाले. गोऱ्हेंच्या वक्तव्यावर उद्धव ठाकरेंनी ही प्रतिक्रिया दिली आहे. गोऱ्हेंना चार वेळा आमदार केलं, त्यांनी किती मर्सिडीज दिल्या? खासदार संजय राऊतांनी हा सवाल उपस्थित केलाय. त्यामुळे नीलम गोऱ्हे यांच्या टीकेला आता Uddhav Thackeray आणि खासदार संजय राऊतांनी प्रत्युत्तर दिल्याचं पाहायला मिळतंय.
ठीक आहे, दाखवा ना मर्सिडीज दाखवा. जाऊ दे हो. हे सगळी गई गुजरी लोक आहेत, त्यांच्याकडे मी काही लक्ष देत नाही. एक महिला म्हणून आदर जरूर आहे, पण राजकारणात त्यांनी त्यांचं चांग भलं केलेलं आहे, ते तसंच राहावं.
येत्या तीन तारीखला बजेट सेशन सुरू होत आहे.
नाही नाही त्यांना असं विचार, माझा एक प्रश्न, मी माफ करा, अं, त्यांना चार वेळा आमदार केलाय उद्धव साहेबांनी, त्यांनी किती मर्सिडीज दिल्या?
हा, बोला.
त्यांना उ- उद्धव साहेबांनी आमच्याकडल्या महिला आघाडीचा विरोध असताना चार वेळा विधान परिषदेचा आमदार दिलाय, हा, त्यांनी त्यांनी आठ मर्सिडीज दिल्यात का?
उपसभापती केलं.
असेल तर त्या पावत्या वगैरे घेऊन हव्यात त्यांनी का हो?